नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. मान्सूनला अखेर खंड पडलेला होता, तो सुरुवात झालेली आहे थोड्या थोड्या प्रमाणात आणि उद्यापासून दमदार अशा पावसाची सऱ्या होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पाहायला गेलं तर मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाची, तेलंगणा ह्या भागात पावसाचा जोर उद्या टिकून राहणार आहे. आणि त्यातल्या त्यात पाहायला गेलं तर संपूर्ण आता उत्तर भागातून सुद्धा पावसाची तयारी चालू झालेली आहे आणि मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान ह्या भागातून सुद्धा पावसाची तयारी चालू झालेली आहे. त्यामुळं सर्वत्र पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. आणि राज्याचा जर विचार करायला गेला तर राज्याच्या दक्षिण साईडला म्हणजे जे कोल्हापूर, सांगली, सोलापूर ह्या भागातून, विदर्भाच्या वायव्य दिशेला ह्या भागातून दमदार असा पावसाची सऱ्या येतील असं हवामान खात्याचा अंदाज आहे. इकडे बंगालच्या उपसागरामध्ये पावसाची तयारी सुरू झालेली आहे. त्यामुळे मान्सूनला सक्रिय झालेला आहे आणि तो गती मिळण्याच्या दिशेला वाटचाल त्याची सुरुवात झालेली आहे आणि पुढे काही दिवसांनी जोरदार ते मुसळधार पाऊस होण्याची सुद्धा शक्यता आहे. दापोली, सातारा, रत्नागिरी ह्या पट्ट्यात 24 तासामध्ये तसेच ह्या पट्ट्यात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. इकडे दक्षिण भागातून
सिंधुदुर्ग परिसर,
राजापूर, कोल्हापूर, सांगलीचा दक्षिण भाग ह्या भागातून हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. सातारा, अकलूज आणि ते गोरेगाव परिसर, दापोली परिसर ह्या भागातून मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. कल्याण, डोंबिवली, इगतपुरी, वाडा, नाशिक, मनमाड, मालेगाव हलक्याच्या पावसाची शक्यता दिसून येते. इकडे नगर परिसर, बीड, जामखेड, डाऊन, करमाळा, बारामती, इंदापूर, हिंगोली आणि पंढरपूर, सोलापूर, जतचा परिसर, सांगलीचा पूर्व भागातून, उत्तर भागातून दमदार अशा मान्सून सरी उद्या येण्याची शक्यता वाटत आहे. या 24 तासामध्ये येण्याची शक्यता वाटत आहे. इकडे लातूर परिसरात सुद्धा, लातूर काही परिसरात सुद्धा दमदार सरी येतील असं दिसत आहे. आणि 2-3 दिवसांनी पुढे काहीच मजलगाव ह्या भागातून पावसाचा जोर वाढेल विदर्भातून आणि इकडे सोलापूर, पंढरपूर भागातून, करमाळा म्हणजे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा ह्या भागातून सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता हे पण मॉडेल दर्शवत आहे. अहमदनगर परिसर ह्या भागातून सुद्धा 2 दिवसानंतर पावसाची शक्यता जास्त आहे. बारामती, सातारा, वडूज आणि राजापूर परिसर, कराड, विटा परिसर, सांगलीचा परिसर, रत्नागिरी परिसर ह्यामध्ये मध्यम ते जोरदार किंवा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता एका दोन ठिकाणी दाखवत आहे.
गोरेगाव, खोपोली, खेड, कल्याण डोंबिवली, जुन्नर या भागात मध्यम जोरदार पावसाची शक्यता आहे आणि तिथून वायव्य महाराष्ट्रामध्ये हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता दिसून येत आहे. इकडे दक्षिण साईडला पाहायला गेलं तर दक्षिण साईडला सावंतवाडी परिसर 2 दिवसानंतर दक्षिण बाजूला सुद्धा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर तसेच सिंधुदुर्ग परिसर, सावंतवाडी परिसर, गोवा परिसरातून मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. कर्नाटक भागात सुद्धा हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. जत परिसर आणि सांगलीचा पूर्व उत्तर परिसर ह्या भागातून पावसाचा जोर चांगला आहे. वडूज, विटा ह्या भागातून. धन्यवाद.